पात्रगावचा खेळाडू आपल्या धानोरा संघावर चाल करत आहे. बघूया आपल्या संघासाठी. सॉरी, चिंचाळाचा खेळाडू. बघूया. 7 नंबरचा खेळाडू. बघूया आपल्या संघासाठी पॉईंट नेतो का? शांततेने एंट्री मारत आहे तो. मूर्ती लहान पण कीर्ती महान. बघूया आपल्या संघासाठी पॉईंट काढतो का? नाही. खाली हाताने वापस.
9 नंबरचा चिंचाळा संघाचा खेळाडू चढाई करून जातो धानोरा संघावर. सॉरी, 6 नंबर आहे त्यांच्या जर्सीवर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो तो. अतिशय बलाढ्य असे दोन्ही संघ आहेत, नावाजलेले गाजलेले दोन्ही संघ, बरेचसे मैदान गाजलेले हे दोन्ही संघ आहेत. पाहूया आता इथं कोणता संघ बाजी मारतोय तो. आणि रिकाम्या हाताने परत. हा धानोरा संघाचा 9 नंबरचा खेळाडू चढाई करून जातो तो चिंचाळा संघावर. पाहूया उत्कृष्ट बलाढ्य असा चिंचाळा संघासमोर काय करतो तो हा 9 नंबरचा छोटासा खेळाडू. अतिशय उत्कृष्ट असा हा खेळाडू आहे धानोरा संघाचा. हातपाय मारून गुण मिळवण्याच्या प्रयत्नात, पण त्यांना काही गुण मिळवण्यामध्ये यश मिळत नाही. रिकाम्या हाताने परत. हा 3 नंबरचा चिंचाळा संघाचा खेळाडू चढाई करून जातो तो धानोरा संघावर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो हा, गुण मिळवतो तो. अतिशय उत्कृष्ट असा गाजलेला नावाजलेला चिंचाळा संघ, जवळपास प्रत्येक ठिकाणी त्यांनी मैदान गाजवलेला हा संघ आहे. आणि तेवढा छोटासा जरी असला तेवढा उत्कृष्ट हा धानोरा संघ. पाहूया आता हा 3 नंबरचा खेळाडू आपल्या संघासाठी काय करतो तो, गुण मिळवतो का? आणि अफसर पठाण, हा तो खेळाडू ज्यानं अख्खा हिंगोली जिल्हा गाजवला आहे. एकट्याच्या जीवावर बरेचसे ग्राउंड गाजवलेला हा तो अफसर पठाण, धानोरा संघाचा एकुलता एक रेडर. पाहूया इथे काय करतो तो आपल्या संघासाठी. हा 7 नंबर गोलला अफसर पठाण, पाहूया आपल्या संघासाठी काही गुण मिळवतो का तो. आणि रिकाम्या हाताने परत. हा चिंचाळा संघाचा खेळाडू बऱ्याच ठिकाणी हा रेड मारण्यामध्ये यशस्वी झालेला आहे. शक्यतो याची पकड होत नाही. पाहूया हा धानोरा संघ त्यांची पकड करू शकतो का तो. अतिशय उत्कृष्ट असा हा संघ, हा खेळाडू आता औंढा क्लब मध्ये खेळणारा हा खेळाडू आहे 9 नंबरचा. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो, गुण मिळवतो का तो. अतिशय उत्कृष्ट असे दोन्ही संघ. आतापर्यंत मला वाटते कुणीकडेही गुण मिळालेला नाहीये. अतिशय डोळ्याचे पारणे फेडण्यासारखा हा सामना होत आहे. चला गावकरी, झोप झाली असेल या, आपला अति सुंदर कबड्डीचे सामने रंगत आहेत आपल्या कुंभारवाडी नगरीमध्ये. हा 9 नंबरचा खेळाडू अफसर पठाणचा साथीदार, तेवढाच उत्कृष्ट, तेवढीच लढाई उत्कृष्ट यांची पण खूप चांगली रेड टाकतो हा पण. पाहूया आपल्या संघासाठी काय मिळवतो का आणि रिकाम्या हाताने परत. हा उंच असा 3 नंबरचा खेळाडू चिंचाळा संघाचा. पाहूया आपल्या संघासाठी काय गुण मिळवतो का तो. आतापर्यंत जवळपास कुणालाही गुण मिळाला नाहीये. पाहूया कोण आपलं खातं उघडते, कोण बाजी मारते पहिली. उंच असा मजबूत बांधलेला खेळाडू धाड पाडला घेतलेला आणि एक गुण घेऊन जातो तो चिंचाळा संघ. चिंचाळा एक गुण. आणि हा तो अफसर पठाण ज्याच्या नावाची सतत प्रत्येक ठिकाणी चर्चा होत असते. कबड्डी म्हटलं की अफसर पठाणचं नाव येणारच. असा हा अफसर पठाण पाहूया इथं आपल्या संघासाठी काय करतो ते कुंभारवाडी नगरीमध्ये. अतिशय उत्कृष्ट असे रेड, बोनस मिळवण्याच्या प्रयत्नात. आता पाहूया पण सांगताय बोनस आले की नाही ते. अतिशय उत्कृष्ट असा हा खेळाडू हातपाय मारून गुण मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये. दिसायला ते छोटा मुलगा, अतिशय उत्कृष्ट असा हा खेळाडू.
नाही, नाही, नाही.
आणि पंच सांगतायत रेडर बाद. एक गुण चिंचाळा. हा 3 नंबरचा उंच असा खेळाडू. मागच्या वेळेस यांनी एक गुण दिला होता आपल्या चिंचाळा संघासाठी. पाहूया आता पाचव्या डिफेन्समध्ये काय करतायत ते, गुण मिळवतात का, खाली जातायत का, त्यांची पकड होते. अतिशय उत्कृष्ट असा हा चिंचाळा संघ. आणि तेवढा उत्कृष्ट धानोरा संघ, फक्त त्यांची ताकद कमी पडते, त्यांच्या प्रॅक्टिसमध्ये काहीच कमतरता नाही. दुहेरी राऊंडचा शेवटचा सामना, यानंतर राऊंड थर्ड चालू होणार आहे. याच्यामध्ये पहिला सामना होणार आहे जय बिरसा संघ पार्ले वर्सेस वीर वसंत संघ मौदा. यांनी अवघ्या 10 मिनिटात यात तयार व्हायचं आहे. जय बिरसा संघ पार्ले वर्सेस वीर वसंत संघ मौदा. या सामन्यानंतर दुसरा सामना होणार आहे पाथरगाव वर्सेस रावण साम्राज्य कुंभारवाडी. तुम्ही तर कुठे, आपण आपला संघ तयार ठेवा. धानोरा 1 पॉईंट. त्यानंतर पिंपळदरी, जय संघ पिंपळदरी वर्सेस या संघामध्ये जो संघ विजयी होईल या संघाचा सामना लागेल पिंपळदरी सोबत. लक्षात असू द्या खेळणारे संघ. त्यानंतर मोरगाव वर्सेस नंतर भांडेगाव. आणि जय भवानी रायडर्स शेनगाव यांना बाय मिळाले आहे थर्ड राऊंड. लक्ष असू द्या, जय भवानी रायडर्स शेनगाव, तुम्हाला बाय आहे तिसरा राऊंड.
हा 9 नंबरचा खेळाडू चढाई करून जातोय तो चिंचाळा संघावर. पाहूया आपल्या संघासाठी काही गुणांची भर टाकतोय का तो. अतिशय उत्कृष्ट असा हा पण खेळाडू आहे. पाहूया आपल्या संघासाठी किती गुण मिळवतो तो. आणि रिकाम्या हाताने परत. हा 3 नंबरचा चिंचाळा संघाचा खेळाडू, यांनी आतापर्यंत मला दोन काहीतरी गुण दिले आहेत. पाहूया अजून किती गुणांची भर टाकतो ते आपल्या संघासाठी. अतिशय उत्कृष्ट असा हा खेळाडू, आतापर्यंत यांची पकड कोणालाही झालेली नाहीये. पाहूया आता होते का ते. वा, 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 अतिशय उत्कृष्ट पकड, वा, वा, महाविद्यालय बहुत कमी धानोरा संघाचे बलाढ्य अशा खेळाडूला तुम्ही कॅच केलेला आहे. आणि मध्यांतरानंतर गुणसंख्या अफसर पठाण. हा तो धानोरा संघाचा खेळाडू, उत्कृष्ट असा खेळाडू, मूर्तीला पण कीर्तिमान असा हा खेळाडू. पाहू आपल्या संघासाठी काही गुण देतो का तो. आतापर्यंत त्यांना गुण मिळवण्यामध्ये यश आलेलं नाहीये. पाहूया आता मिळवतात का ते. एक गुणांची आघाडी आहे सध्या चिंचाळा संघाकडे. सध्या सामना कुठेही झुकलेला नाहीये. अतिशय नावाजलेले गावातले असे दोन्ही संघ आहेत. बोनस पॉईंट देऊन गेला अफसर पठाण, धानोरा 1 पॉईंट. हा 9 नंबरचा खेळाडू अतिशय उत्कृष्ट असा हा रेडर आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. आतापर्यंत बरेचसे मैदान हा खेळाडू आहे. अरे वा वा वा, आणि अतिशय उत्कृष्ट अशी कॅच झाली या 9 नंबरचा खेळाडू. एक गुण. पाचच्या डिफेन्समध्ये चढाई करून जातो तो अफसर पठाण. पाहूया काय गुण मिळवला जातो. अतिशय उत्कृष्ट असा हा खेळाडू. तर त्यांना सध्या समोरचाही संघ तेवढा उत्कृष्ट असल्यामुळे त्यांना आपल्यापर्यंत गुण मिळवण्यात यश आलेलं नाही. पण पाहूया शेवटपर्यंत सामना कुठेही झुकू शकतो आणि अफसर पठाण असा एकमेव धानोरा संघाचा खेळाडू आहे, तो काहीही करू शकतो, कोणत्याही क्षणी सामना पलटू शकतो. आणि हा 6 नंबरचा खेळाडू चिंचाळा संघाचा, अतिशय नावाजलेल्या गावाजलेल्या संघाचा हा खेळाडू चढाई करून जातो धानोरा संघावर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो तो. आणि धानोरा संघाची गुणसंख्या आहे 4. आणि चिंचाळा संघाची सुद्धा गुणसंख्या 4 सध्या सामना बरोबरीत आहे. अजूनही सामना कुठे फिरलेला नाही. पाहूया आता शेवटपर्यंत सामना कोणाला कुठे घेऊन जाते. निश्चितच एक गुण घेऊन जातो तो धानोरा संघाचा खेळाडू. हा 10 नंबरचा खेळाडू मागच्या वेळेस कोणच घेऊन गेला होता वाटतं. पाहूया आता काय करतो तो आपल्या संघासाठी. हात पाय मारून उजव्या कोपऱ्यामध्ये पॉईंट मिळवण्याच्या प्रयत्नात. पाहूया त्यांना यश मिळते का ते. अतिशय उत्कृष्ट असा हा खेळाडू दावा करतो तो एक निश्चितच एक गुण घेऊन जातो तो चिंचाळा संघाचा खेळाडू. हा तो अफसरपणा. पाहूया काय करतो तो आपल्या संघासाठी. चला, जयबीचा संघ आपली वर्चस्वी संघ मोजा करा. जुगनू भाऊ, गोपाल भाऊ, आपला संघ सज्ज करा. अवघे 3-4 मिनिट राहिले आहेत आपल्याकडे, जास्त वेळ नाही, त्यामुळे लवकरात लवकर मैदानावर हजर राहा. हा सामना संपला आपल्याला एका मिनिटात या मैदानावर हजर व्हायचंय. चला कुंभारवाडीकर, झोप झाली असेल तर या, इनामाची मॅच चालू झाले. हा तो 10 नंबरचा खेळाडू मागच्या वेळी गुण घेऊन गेला होता. पाहूया आता काय करतो तो आपल्या संघासाठी. अतिशय उत्कृष्ट असा हा खेळाडू दिसतोय. हा अफसरपटा चढाई करून जातोय तो चिंचाळा संघावर. पाहूया त्यांना यश येते का नाही ते. आतापर्यंत त्यांना गुण मिळवण्यामध्ये यश आलं नाहीये. शेवटचे 4 मिनिट. हा 10 नंबरचा खेळाडू सध्या चालत आहे सध्या धानोरा संघाच्या विरोधात. पाहूया आपल्या संघासाठी अजून किती गुण मिळवतात ते. अतिशय उत्कृष्ट असा हा चिंचाळा संघ आणि तेवढाच उत्कृष्ट एवढीच टक्कर देतोय त्यांना हा धानोराचा एक छोटे छोटे प्लेयर असून सुद्धा खूप चांगला गेम होत आहे. अतिशय पाहण्यासारखा, डोळ्याचे पारणे फेडण्यासारखा संघ आणि तसे यांना पाहण्यासाठी कुंभारवाडी नगरी खचाखच भरलेली दिसते. एक गुणाचा दावा करतो तो चिंचाळा संघाचा खेळाडू आणि निश्चितच एक गुण घेऊन जातो चिंचाळा संघ. आपल्यासाठी पांडुरंग गवारेतर्फे चहा दिले गेले तरी दोन दोन चहा प्यायल्या. आपला पन्नास लढाई करून गेलेला आहे तो चिंचाळा संघावर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते, गुण मिळवतो का ते. आणि उत्कृष्ट प्रकार, अतिशय उत्कृष्ट प्रकार चिंचाळा संघातर्फे झालेली आहे आणि एक गुण चिंचाळा. याचबरोबर शेवटचे 3 मिनिट आणि याचबरोबर चिंचाळा संघाची धावती गुणसंख्या झालेली आहे ती 7 गुण आणि धानोरा 5 गुण.
हा 9 नंबरचा खेळाडू औंढा क्लब सर्व्हिसला खेळतो. अतिशय उत्कृष्ट असा हा खेळाडू आहे. बरेच ग्राउंड त्यांनी गाजवलेले आहेत. हा तो 5 नंबरचा खेळाडू उत्कृष्ट अशी रेड आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो तो. अरे वा, धन्यवाद सर आणल्याबद्दल. पाहूया काय करतो हा धानोरा संघाचा खेळाडू, आपल्या संघासाठी काय गुण मिळवतो का तो. अतिशय उत्कृष्ट असा हा पण खेळाडू आहे. आणि रिकाम्या हाताने परत.
शेवटचे 2 मिनिट.
पंच सांगतात शेवटचे 2 मिनिट आणि 2 गुणांची आघाडी आहे ती चिंचाळा. बोनस लाईन मारून घ्या एकदा स्वयंसेवक, बोनस लाईन मारून घ्या. स्वयंसेवक कुठं कोणतरी? अरे, काम करायला. कुंडलिक आमले, या सेवा करा थोडी. विश्वनाथ मोदे, तुम्ही पण या. तुम्ही होते रात्री, पण आता पुन्हा कुठे गेली की अर्ध्या ह्याच्यात?
5 second, 4 second, 3 second, 2 second.
आणि झोपू नका यार, मग कमिटीची माणसं तुम्ही झोपले.
ए पाटील, इथं पाणी आहे रे.
हा 10 नंबरचा खेळाडू रेड मारतो तो चिंचाळा संघाच्या विरोधात. पाहूया काय करतो आपल्या संघामध्ये, काय गुणाची आघाडी घेतो का तो. रेडर बाद आणि एक गुण चिंचाळा संघ.
शेवटचा 1 मिनिट.
लास्ट 1 मिनिट. पंच सांगताय शेवटचा 1 मिनिट. चला, वीर वसंत संघ मौदा वर्सेस जय बिरसा संघ पारडी. चला जुगनू भाऊ, गोपाल भाऊ, आपली टीम तयार करा, या लवकरात लवकर.